नमस्कार. अ, मला बरेचसे लोक विचारतात की इंस्टाग्रामवरती जे कमेंट्स येतात त्यांना मी असं, एस्पेशली निगेटिव्ह कमेंट्स येतात त्यांना मी असं एकदम शांत डोक्याने कसं उत्तर देतोय. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. काय माहितीये का, हे इंस्टाग्राम, फेसबुक, हे जे सोशल मीडिया हा जो प्रकार आहे ना, मला चांगलं माहितीये की हे सगळं सगळं खोटं आहे. कळतंय का? माझे शब्द पुन्हा एकदा ऐका, हे सगळं खोटं असतं. माझं आयुष्य इंस्टाग्राम नाहीये, माझा स्वतःचा एक व्यवसाय आहे, त्याच्यातनं माझं घर चालतंय. इंस्टाग्रामवरनं मला कोणत्याही प्रकारचा काही फरक नाही पडत, मी त्या गोष्टींना सिरियसली घेत नाही. आता एवढंच करायचंय. हा मी हा व्हिडिओ बनवायचं तुम्हाला कारण सांगतो. संदेश एवढाच आहे की जर इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती बघून तुमचं डोकं फिरत असेल ना, तर शांत डोक्याने विचार करा, हे सगळं खोटं आहे. आपलं खरं आयुष्य म्हणजे काय माहिती का? तुमची आई, तुमची बायको, तुमची मुलं, तुमचं घर, हे आपलं खरं आयुष्य असतं. ते जगायला शिका, मग डोकं फिरणार नाही. शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.